मी पैलवान संग्राम कांबळे, मुंबई पोलीस. मित्रांनो, आजच्या युगामध्ये आपण जर आपल्या आजूबाजूला पाहिले तर आपल्याला लक्षात येईल की समाजामध्ये व्यसनाधीनता किती वाढत चालली आहे. कोणत्याही चौकामध्ये, पानपट्टीमध्ये, बिअर बार, वाईन शॉप, हुक्का पार्लरमध्ये इथे सर्रास आपल्याला तरुणाईंचे जत्तेच्या जत्ते पाहायला मिळते. एक थोडं प्रत्येकाने इमॅजिनेशन करा, 10 वर्षापूर्वी आपण कसे होतो, आपल्याला कोणतं व्यसन होतं काय, आत्ता आपण कसे आहोत, आपल्याला कोणकोणते व्यसन आहे आणि 10 वर्षानंतर आपण कसे असू, असू की नसू, याचं थोडं प्रत्येकानं इमॅजिनेशन करा, विचार करा. इंडियन हेल्थ ऑर्गनायझेशनच्या रिपोर्टनुसार त्यांनी भारतामध्ये जो सर्वे केला 2017मध्ये, त्याच्यामध्ये असं आढळून आलं की तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण हे भारतामध्ये 65% आहे, तर महाराष्ट्रामध्ये हेच प्रमाण 72 इतकं आहे. यावरून आपल्या लक्षामध्ये येईल की किती मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे. ज्या व्यसनांमुळे आपले आरोग्य, आपल्या परिवाराचे मानसिक आरोग्य, आपली आर्थिक स्थिती यांची जर वाट लागत असेल तर ते काय कामाचं, काय व्यसन त्या कामाचं आणि काय फायद्याचं, काय संस्कार देणार आहोत आपण आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला. हिंदीमध्ये एक छान म्हण आहे, छान वाक्य आहे, माना दुनिया बुरी है सब जगह धोखा है, माना दुनिया बुरी है सब जगह धोखा है, लेकिन हम तो अच्छे बने हमें किसने रोका है. एका व्यक्तीचं फेसबुकवर 5000 मित्र आहेत, 20-25 व्हॉट्सअप ग्रुप आहेत, तरी देखील त्याला अटॅकचा झटका आला तेव्हा ICU बाहेर त्याची आई, वडील, बायको, मुलगा, मुलगी, भाऊ हेच उभे होते. त्याच्यासाठी कधी त्याच्याजवळ वेळ नव्हता, कारण हा दारूमध्ये इतका बुडालेला होता की तो त्याच्या घरामध्ये कमी आणि बाहेरच्या जगामध्ये जास्त धुंद असायचा. काल्पनिक जगातून बाहेर या आणि आपल्या परिवार जे तुमचे खरे जग आहे त्याच्यासाठी वेळ द्या. एकत्र राहा, एकमेकांवर प्रेम करा, एकमेकांचा आदर करा, एकमेकांना मदत करा. यातच आयुष्याचा खरा आनंद आहे, समाधान आहे. व्यसन बंद करा आणि बघा किती फरक पडतोय तुमच्या जीवनामध्ये. हे कडू आहे पण एक सत्य आहे. मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे. रोज अशा व्यसनांमुळे होणारे अपघात, मर्डर, बलात्कार, खुनी हल्ले हे मी रोज पाहतोय, रोज अनुभवतोय. म्हणूनच तुम्हाला तुमच्यासमोर ही वस्तुस्थिती सांगावीशी वाटली. काही काही लोक असे सुद्धा आहेत की असे बोलतात की जिंदगी में आहे तो सब कुछ करने का. मला त्यांना एकच सांगावं वाटतं, जे चांगलं आहे ते करा ना, वाईट काम कशासाठी करता. एक उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक व्यक्ती त्याच्या घरामध्ये लहान मुलाला बोलवतो, एक तंबाखूची पुडी आण म्हणतो. दुसऱ्या दिवशी तशी म्हणतो की पुडी आण, तंबाखूची पुडी आणून घे. तिसऱ्या दिवशी तसंच. आता त्या मुलाच्या मनामध्ये त्या गोष्टीबद्दल एक उत्सुकता निर्माण झाली की काय जादू आहे बरं त्या पुडीमध्ये. वडील बाहेर गेल्यानंतर तो त्याची विसरलेली तंबाखूची पुडी हातावर घेतो आणि त्याचे वडील जसे खातात तसे तो खाण्याचा प्रयत्न करतो. त्याला ते आवडत नाही, तो जमिनीवर थुंकतो. ते पाहून तिथे बसलेलं कुत्रं उठतं आणि जमिनीवर काय पडले खाण्यासाठी म्हणून ते जातं. त्या तंबाखूचा वास बघून ते सुद्धा खात नाही. मग शहाण्या माणसांनो, जी गोष्ट कुत्रं खात नाही ती तुम्ही खाता म्हणजे किती घाण वस्तू तुम्ही खाता याचा थोडा विचार करा. आपल्या व्यसनांमुळे आपली मुले पुढे आपलेच अनुकरण करतात, ते सुद्धा कोवळ्या वयामध्ये व्यसनांमध्ये अडकून जातात आणि आपल्या घरादाराची वाट लावून घेतात. शिस्त नावाची चीज त्यांच्यामध्ये राहत नाही.
थोरा मोठ्यांना अपशब्द बोलणे, उलटे बोलणे, बारीक सारीक कारणावरून घरामध्ये भांडण करणे, गल्लीतील दुर्री तिर्री बरोबर घेऊन स्वतःला भागाचा दादा समजणे, अशा भ्रमात ते वावरत असतात आणि एक दिवस चोरीमारी करणे किंवा लूटमार करणे यासारख्या गंभीर गुन्हे ते करतात आणि जेलमध्ये जातात. ज्या वयामध्ये चांगले शिक्षण घेऊन आपले करिअर करायचे असते, स्वतःला घडवायचे असते, त्या वयामध्ये ही मुले बिघडत चाललेली आहेत. म्हणूनच कोणते व्यसन करू नका. निरोगी आयुष्य, हेल्दी आयुष्य आपण जगावे. समाजामध्ये एक चांगला नागरिक म्हणून आपण राहावे असं मला वाटते. सुंदर जीवन, सशक्त जीवन, निरोगी आरोग्य. सुंदर जीवन, सशक्त जीवन, निरोगी आरोग्य. मानवाचा जन्म मिळाला हे आहे आपलं परमभाग्य. मानवाचा जन्म मिळाला हे आहे आपलं परमभाग्य. मिळालेल्या आयुष्याचा आदर करा, व्यसन सोडा आणि आरोग्याच्या मार्गावर चला. म्हणून म्हणतो, यह मत पूछिए कि देश आपके लिए क्या कर सकता है, यह मत पूछिए कि देश आपके लिए क्या कर सकता है, यह पूछिए कि आप देश के लिए क्या कर सकते हो. यह पूछिए कि देश आपके लिए क्या कर सकता है, यह पूछिए कि आप देश के लिए क्या कर सकते हो. धन्यवाद. जय हिंद.